नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण N M M S बौद्धिक क्षमता चाचणी सिरीजमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अक्षर मनोरा हा एक घटक शिकणार आहोत. या घटकावर आधारित बौद्धिक क्षमता चाचणीच्या पेपरमध्ये हमखास तीन ते चार मार्काचे प्रश्न विचारले जातात. हा जो मनोरा असतो या ठिकाणी हा अक्षरांचा तयार झालेला आहे, म्हणून या या मनोऱ्याला आपण अक्षर मनोरा म्हणू. जर हा अंकांनी तयार झालेला असेल तर याला आपण अंक मनोरा म्हणू, आणि जर का तो चिन्हांनी तयार झालेला असेल तर त्याला आपण चिन्ह मनोरा. आणि म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीचे मनोरे तुम्हाला दिसतील. या मनोऱ्यांचे आकार हे खाली विस्तृत असून तो वरपर्यंत लहान होत गेलेला आकार दिसू शकतो, किंवा कधी कधी याच्या उलट असणार की खाली लहान वर मोठा होत गेलेला, किंवा वर आणि खाली सारखा आणि मध्यभागी निमुळता होत गेलेले, असे वेगवेगळ्या पद्धतीचे अक्षर मनोरे तुम तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. सर्वांसाठी नियम सारखेच आहेत. प्रश्न एकदा काळजीपूर्वक समजून घ्यायचा. ही प्रश्न अक्षरं कोण कोणकोणत्या मार्गांनी कशा पद्धतीने जोडलेली आहेत यांची एकदा जोडणी समजली की आपल्या प्रश्नांची उत्तरं सहज आणि सोप्या पद्धतीने मिळ होतात. अक्षर मनोऱ्यावरील चार मार्काचे किंवा तीन मार्काचे जे प्रश्न असतील यांच्यामधून आपल्याला निश्चितपणे पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील या दृष्टीने आपण तयारी करून घेऊया. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला, जर एफ एल ई यास के व्ही एम तर डी जे सी हे कशी लिहिणार? बघा, मग इथे अगोदर आपण अक्षर मनोऱ्याला काळजीपूर्वक निरीक्षण करून घेऊ. इथे तुम्हाला दिसत आहेत A B C D E F G, म्हणजे खाली अक्षर आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात, नंतर दुसऱ्या लाईनमध्ये एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे इथं पहिल्या लाईनमध्ये सात अक्षरं, दुसऱ्या लाईनमध्ये सहा अक्षरं, नंतर पाच, नंतर चार, नंतर तीन आणि सर्वात शेवटी एक अक्षर. अशा पद्धतीने ह्या या मनोऱ्याची रचना केलेली आहे. आणि या ठिकाणी ए बी सी मधील पूर्ण ए पासून तर झेडपर्यंतची सर्व अक्षरे या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न इथे केल्या करण्यात आलेला आहे. मग इथे जर का एफ एल ई लिहिलेलं आहे, जसं लहानपणी तुम्ही रांगोळी काढत होते, रांगोळी काढत असताना एका टिंबाला एक टिंब जोडून तुम्ही वेगवेगळे आकार तयार करायचे, तसेच त्याच पद्धतीचे आकार या ठिकाणी सुद्धा या अक्षरांना जोडून तयार केलेले आहेत. ते आकार तुम्हाला शोधायचे आहेत आणि त्यांच्या आधारे तुम्हाला प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. बघा, इथे पहिला अक्षर दिलेलं आहे आपल्याला F L E, F L E. जर आपण काळजीपूर्वक लक्ष दिले तर आपल्याला इथे एफ एल आणि हे ई दिसत आहेत. मग यांना जोडण्यासाठी आपण एफ पासून एलकडे गेलो म्हणून त्या ठिकाणी थोडासा एक छोटासा बाण दाखवू, एल पासून इकडे गेलो म्हणून इकडे जाणारा एक बाण दाखवू. आता याच पद्धतीने एफ एल ई लिहिलं तर त्याच वेळेला के व्ही एम, त्यासाठी तशीच जोडी तयार केली त्यांनी के व्ही एम. बघा, आता हा जो के असणार आहे हा के आपल्याला एकतर इथे एफ एल ई तयार झालेला आहे, एकतर याच्या ऑपोजिट साईडनं असणार बघून घ्यायचं अपोजिट साईडनं आहे का, तर नाही, किंवा याच्याच कुठेतरी आसपास असणार. तर या ठिकाणी तुम्हाला के दिसू राहिला. आता के दिसल्यानंतर तुम्हाला दुसरं अक्षर दिसतं कोणतं, व्ही. तर हा व्ही कुठे दिसू राहिला, तर व्ही हा दोन नंबरच्या अक्षरावर आहे. बरं ठीक आहे, केच्या नंतर हे व्ही आहे आणि व्हीच्या नंतर यम आहे. बघा के व्ही आणि व्हीच्या नंतर कोणतं अक्षर आलं, यम. मग या ठिकाणी आपण बाण देऊ. म्हणजे जे बाण होते पहिले हे घड्याळीच्या दिशेने जाणारे बाण होते, तर हे घड्याळीच्या विरुद्ध दिशेने जाणारे बाण आहेत. बघा घड्याळ जर का आपण काढली इथे बारा तीन सहा नऊ, तर घड्याळीचे काटे या पद्धतीने फिरतात, म्हणून याला म्हटले आपण घड्याळीची दिशा. मग हे, हे बाण बघा इथून वर गेले, वरून खाली येणार असे या पद्धतीने, म्हणून ही इथं घड्याळीच्या दिशेने म्हटलं आणि हे जे बाण आहे ते घड्याळीच्या विरुद्ध दिशेने. बघा तर एफ एल ईला के व्ही एम अशा पद्धतीने समजलं, म्हणजे घड्याळीच्या दिशेने जायचं आणि उत्तरामध्ये घड्याळीच्या विरुद्ध दिशेने यायचं, हे आपल्या लक्षात आलेलं आहे. बघा आता डी जे सी, बघा काय अक्षर आहेत, डी जे सी, इथे हे डी दिसते, डी जे सी हे कोणत्या दिशेने गेलेत, तर घड्याळीच्या दिशेने गेलेले आहेत. मग आता आपण जसं ईच्या वरचं अक्षर के घेतलं होतं तसंच इथं सीच्या वरचं अक्षर आपल्याला आय दिसतंय. मग आय असणार, आय असणारा पर्याय आहे का बघा आपल्या उत्तरामध्ये असणार आहे म्हटल्यानंतर आपलं आपण रस्त्यावर आहोत. आता बघा इथून मग आय पासून इथे काय केलं होतं, के वरून व्हीकडे गेलो दोन अक्षरं सोडून, तर इथं सुद्धा दुसऱ्या नंबरच्या अक्षरला आपण गेलो टीकडे, आणि ते सुद्धा कसं घड्याळीच्या विरुद्ध दिशेने, आणि टी वरून दोन अक्षरांनी आलो आपण के वर, म्हणजे घड्याळीच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे I T K. आपलं उत्तर काय आलं, I T K, म्हणून I T K उत्तर असणारा नंबर चार हा पर्याय आपला बरोबर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न सोडवत असताना प्रश्नांची मांडणी कशा पद्धतीने केलेली आहे, प्रश्नामध्ये फिरवलेले कसं आहे याचं आपण काळजीपूर्वक निरीक्षण करणं आवश्यक आहे. तुमचं निरीक्षण शक्ती जितकी चांगली होईल तेवढे प्रश्न तुम्हाला समजण्यासाठी सोपे जातील. आता दुसरा प्रश्न आहे जी आर वाय एक्स. आता एकात एक आकृत्या येणार आहेत, त्यासाठी आपण पेन्सिलचे रंगसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या पेन्सिल आपण वापरू, म्हणजे आपल्याला सो-, समजण्यासाठी सोपं जाईल. बघा जी आर वाय एक्स, बघा आता हे इथे दिसतंय जी, जी अक्षर इथे दिसतंय, त्यानंतर आर, आर म्हटल्यानंतर याच लाईनमध्ये बरं ठीक आहे, आरच्या नंतर वाय, वायच्या नंतर एक्स, म्हणजे आपल्याला जर आपण थोडंसं असं जर का आकृती काढली तर आपल्याला G R Y X, G R Y X जर तुम्ही निरीक्षण केलं तर आपल्याला या ठिकाणी इथे एक अशा पद्धतीचा एक तयार रचना तयार होऊ राहिली. इथे एक असं जायचं, तिरकस जायचं आणि नंतर छोटासा इकडे, आणि तेही वरच्या बाजूने गेलो, बरं ठीक आहे. नंतर इकडे ए एन डब्ल्यू एक्स, पहा ए ए, एच्या नंतर आलो आपण एन, एनच्या नंतर डब्ल्यू, डब्ल्यूच्या नंतर एक्स. बरोबर त्याच्या जर आपण इकडे डावीकडून उजवीकडे आले तर इथे आपण उजवीकडून डावीकडे जातोय. बघा, हा आपला वहीचा डावा भाग, इकडे उजवीकडे गेलो, डावीकडच्या डाव्या कोपऱ्यातून सुरू केलं आणि उजव्या भागाकडे गेलो. तसं इथे उजव्या कोपऱ्यातून सुरू केलं आणि डाव्या भागाकडे गेलो. मग याच पद्धतीने आता इथं एफ क्यू एक्स डब्ल्यू, बघा काय म्हणतो, एफ क्यू त्याच साईडनं त्या शेजारचंच अक्षर घेतलं काय, एफ क्यू एक्स डब्ल्यू. मग आपल्याला जर का इकडनं एफ क्यू एक्स डब्ल्यू घेतलं म्हणजे हे श-, खालच्या लाईनमध्ये दोन नंबरचं अक्षर आहे, डावीकडून दुसऱ्या नंबरचं अक्षर, तर मग आपल्याला उजवीकडून दोन नंबरचं अक्षर घ्यावं लागेल. ते म्हणजे कोणतं, बी. बीच्या नंतर दोन अक्षर सोडून ओ, ओच्या नंतर एक्स आणि एक्सच्या नंतर वाय. म्हणून आपला जो पर्याय इथे बी ओ एक्स वाय, आपण उत्तर काय शोधलं, बी ओ एक्स आणि नंतर तिकडे गेलो कुठं आपण वाय. म्हणजे या ठिकाणी याचं उत्तराचा पर्यायासाठी आपल्याला असं डा-, उजव्या कोपऱ्यातून सुरुवात करून डावीकडे वळणं होतं. मग ह्यापासून बी दोन अक्षरावर, ओ दोन अक्षरावर, एक्स, एक्सच्या लगेच नंतरचा वाय, म्हणून बी ओ एक्स वाय आपण हे उत्तर शोधलं आणि बी ओ एक्स वाय असणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर आहे. बघा बाळांनो, जितकं निरीक्षण शक्ती तुमची व्यवस्थित राहील तितकं तुम्हाला समजण्यासाठी सोपं जाईल. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे कोणता, तर आर एल ई. बघा आर अक्षर कुठे दिसतंय आपल्याला, तर ए बी सी डीमध्ये ते आर अक्षर दिसू राहिलं. मग हे आर इथं अक्षर दिसतंय, आरच्या नंतरचं अक्षर कोणतं आहे, तर आरच्या नंतरचं अक्षर एल आहे. बघा या लाईनमध्ये आपण असं तिरकस येऊ राहिलो, आर एल ई. बघा कोणतं आर एल ई, तिसऱ्या अक्षरापासून तिसऱ्या अक्षरापर्यंत जोडलं, वरून तिसरं, इकडचं खालचं तिसरं अक्षर. बघा तसंच इकडे एन आय सी म्हणजे हे डावीकडे वर तिसरं अक्षर होतं, तसंच इकडचं हे उजवीकडचं तिसरं अक्षर आहे. बघा बाळांनो, असा आपण थोडासा विचार केला, वरून खाली आलो, इथं सुद्धा वरून खाली आलो. मग इथे दुसरं अक्षर आहे व्ही क्यू के, म्हणजे त्याच्याच वरचं व्ही क्यू के वरून खाली आलो. कोणत्या अक्षरातून आलो, तर चौथ्या अक्षरातून आलो, चौथ्या अक्षरापासून. मग तसंच इकडचं अक्षर कोणतं आहे, यस, म्हणून यसपासून आपल्याला खाली यावं लागेल आणि म्हणून आपलं उत्तर आलं यस ओ जे. मग यस ओ जे उत्तर असणारा पर्याय क्रमांक एक. तर अशा पद्धतीने बाळांनो थोडंसं आपल्याला वेगवेगळ्या रंगाच्या पेन्सिल्स वापरून आपण ही उत्तरं सोडवण्याचा प्रयत्न करू. आकृ आकृतींमध्ये बाण मात्र नक्की करा, म्हणजे कोणत्या साईडनं कुठून आलो आपण, खाली आलो, कोणत्या साईडने वर गेलो हे आपल्याला समजलं पाहिजे. उत्तरांमध्ये एक, एक काळजी घ्या, हे लक्षात घ्यायचं असते की जसा क्रम इकडच्या साईडने दिला आहे तोच क्रम आपल्याला आकृतीच्या डाव्या बाजूने सुरुवात झाली असेल तर आकृतीच्या उजव्या बाजूने ते असतात किंवा त्या शेजारी ते असतात. अशा पद्धतीनं वेगवेगळी अक्षर मनोऱ्याची उदाहरणे आपल्याला परीक्षेमध्ये विचारले गेलेली असतात. त्यानंतर आपण दुसरा एक प्रश्न बघू. बघा बाळांनो, हा अक्षर मनोरा थोडासा मोठा दिसतोय आपल्याला. जर आपण या ठिकाणी बघितलं तर आपल्याला A B C D E F G H I इथून सुरुवात झालेली आहे आणि जे के एल अशा पद्धतीने उतरवत आलेले आहेत. बरं, आपल्याला अक्षर मनोरा दिसलेला आहे. आता यांच्यामधील अक्षरे आपण बघून घेऊयात. पहिल्यांदा दिलेलं आहे X Y W. X Y डब्ल्यूला जर का I J H अशा पद्धतीने घेतलं तर त्याच पद्धतीने पी क्यू ओला कशा पद्धतीने लिहिल्या जाईल असा हा प्रश्न आहे. हे पहिल्या अक्षराला दुसऱ्या अक्षराचा संबंध असतो, तसा संबंध तिसऱ्या आणि चौथ्या अक्षरांमध्ये असतो. ह्या संबंधातले प्रश्न आपल्याला N M S परीक्षेमध्ये बऱ्याच ठिकाणी विचारलेले असतात, त्यामुळे हे आपल्याला लक्षात येऊन जाईल. आता बघा इथे X Y W, X Y आणि डब्ल्यू हे तीन अक्षर दिसले, त्यांच्यावर आपण असे पहिल्या पद्धतीनेच बाण दाखवू. एक्सपासून वायकडे गेलो, वायपासून डब्ल्यूकडे गेलो. त्यासाठी I J H, I इकडच्या बाजूने आहे का बघा. जर जसं आपण डावीकडनं सुरुवात केली तर तसंच उजवीकडे आहे का बघा, दिसते का आय? नाही. बरं ठीक आहे. आय इथं वर दिसू राहिलं, I J H, इथे एक I J H दिसू राहिलं, I J H, आणि दुसऱ्यांदा एक आपल्याला I J H या ठिकाणी दिसू राहिला. पण या I जे एचमध्ये वरून असा असा यांच्यामध्ये संबंध आपल्याला जसा पहिल्या संबंधामध्ये दिसू राहिला तसा संबंध इथे दिसत नाही, म्हणून आपण शक्यतो हा संबंध निवडण्याचा प्रयत्न करू. कारण इथून आपल्याला जसा वर वर गेलो आणि वरून खाली आलो, वर गेलो आणि वरून खाली आलो घड्याळीच्या दिशेने, असा जो संबंध आहे हा दिसतोय, म्हणून मग आपण याला निवड केली. तसंच इकडच्या साईडनं कोणतं आहे पी क्यू ओ, दुसरा काय आहे पी क्यू ओ. तर आपल्याला पी क्यू ओ हे लगेच या ठिकाणी दिसत आहेत. पी क्यू ओ वर गेलो आणि वरून खाली आलो, त्याच लाईनमध्ये आहे. म्हणजेच आता आपल्याला लगेच उत्तर, जर वायच्या वरचं आय अक्षर घेतलं तर क्यूच्या वरचं अक्षर कोणतं यस, म्हणून आपलं उत्तर असणार यस जे के. बघा बाळांनो, या प्रश्नांची उत्तरं सोडवत असताना आपण पर्यायाकडे सुद्धा लक्ष देत नाहीये. आपण त्या प्रश्नांची उत्तरे आपल्या नियमानुसार काढण्याचा प्रयत्न करतो. तो नियमांचं उत्तर जर का बसणारं उत्तर तिथे असलं म्हणजे आपलं उत्तर बरोबर असण्याचे चान्सेस खूप वाढलेले असतात. त्यानंतर दुसरा प पर्याय आहे, दुसरा प्रश्न आहे बी सी वाय एक्स. बघा बी सी वाय एक्स. आता हे बी सी वाय एक्स काढण्यासाठी आपण एक वेगळ्या रंगाची पेन्सिल वापरू. बघा इथे बी, बीच्या नंतर सीवर गेलो, सीवरून वाय, वायवरून एक्स. म्हणजे तु तुमच्या जर एक लक्षात आलं तर एक अशा वेग एक आपल्याला शंकरपाळ्यासारखी आकृती आपल्याला इथं दिसते. एक शंकरपाळा तयार झालेला आहे. असं वर गेलो इकडे आणि इकडे, आणि यांना जर का जोडून घेतलं तर आपल्याला एक चौकट म्हणा किंवा शंकरपाळा म्हणा अशा पद्धतीची एक आकृती तुम्हाला दिसते. मग या यासाठीच कसं यांनी दिलेलं आहे डी ई जे आय. बघा काय म्हटलं, डी ई जे आय. मी तुम्हाला आता आपण या साईड इकडच्या बाजून सुरुवात केली तर इकडच्या साईड साईडने डी आहे का बघून घ्या. तर डी हे कॉर्नरला नाही आहे, इकडे डी कॉर्नरला पी आहे, म्हणजे इकडे पाहून नाही चालणार. आता आपण इथे वर बघू तर इथं तो आपल्याला डी अक्षर दिसू राहिलं. त्यानंतर ई अक्षर लगेच त्या शेजारी दिसू राहिलं, डी ई जे आय. बघा तसंच एक शंकरपाळ्यासारखी आकृ शंकरपाळ्यासारखी आकृती आपल्याला इथं सध्या तयार होते. वर बघा तयार झाली, म्हणजे त्याच्या वरच्याच साईडनं तयार झालेली आहे. मग ई एफ पी जे, बघा कोणतं अक्षर आहे, ई एफ पी जे. मग ई अक्षर बघा, ई ई एफ इथे सुरुवात झाली, ई एफ पी जे. बघा ई एफ पी जे म्हणजे याच्या शेजारच्याच अक्षरांपासून सुरुवात केली तर यासाठीचं एफच्या वरचं अक्षर कोणतं, जी, म्हणून जी एच एस क्यू हे आपलं उत्तर असणार. बघा बाळांनो, G H S Q, G S S Q, G H S Q हे आपलं उत्तर असणार आणि पर्याय उत्तराचा पर्याय आपला नंबर चार आहे. बघा पहिल्यापासून एकदा बी सी वाय एक्स इथे आपण खाली हे केलं तर त्याच्या लगेच वरच्या शब्दापासून दुसरी दुसरा शंकरपाळा चालू झाला. नंतर त्यांनी प्रश्नासाठी तिसरा प्रश्न दिलेला होता ई एफ पी जे. मग ई एफ पी जेचा आपण जर का शंकरपाळा तयार केला, लगेच त्याच्या वरचा शब्दांपासून शंकरपाळा तयार केला तर तो तयार झाला जी एच एस क्यू. बघा अशा पद्धतीने आपल्याला जी आपली अक्षरं आहेत आपल्या बोलीभाषेनुसार जर का आपण त्या अक्षरांना नावे दिली तर आपल्याला समजण्यासाठी सुद्धा सोपं होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे ए बी सी. बघा ए बी सी म्हटल्यानंतर तुम्हाला इथे ए बी सी दिसत आहेत, इथं सुद्धा ए बी सी दिसू राहिलं, इथं सुद्धा ए बी सी दिसू राहिलं. बरं ठीक आहे. तर ए बी सीसाठी त्यांनी लिहिलं क्यू पी ओ. बघा ए बी सी इथं दिसतंय, पण क्यू पी ओ आपल्याला जर आपण इथे लक्ष दिलं ए बी सी तर इकडच्या साईडनं आपल्याला क्यू पी ओ दिसते. म्हणजे इकडे डावीकडून ए बी सी आहे तर उजवीकडून आपल्याला काय दिसतं? Q P O. आणि आपण आपला नियम सांगतोच आपल्याला की डावीकडं आणि उजवीकडे आपल्याला लक्ष देणं आहे, म्हणून ए बी सी यांना आपण डावीकडून जाणारी रेष काढली, डावीकडून वर जाणारी रेष, तर इकडे उजवीकडून वर जाणारी रेष आपल्याला मिळाली क्यू पी ओ. बघा नंतर D E F, D E F म्हटल्यानंतर ही अशी एक रेष मिळाली आपल्याला डी ई एफ, डावीकडून वर जाणारी रेष. मग या डावीकडचं अक्षर कोणतं आहे? डी. तर या डीच्या इकडच्या उजवीकडचं अक्षर कोणतं? एन, एन एम एल. म्हणून आपलं उत्तर काय येईल? N M L. कोणतं? तर एन एम एल हे आपलं बघा बाळांनो उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही अक्षर मनोऱ्यावरील प्रश्नांची उत्तरे आपल्याला सहज सोप्या पद्धतीने शोधता येतात. आता या समोरचा एक प्रकार बघूयात. यामध्ये आपण अक्षर मनोऱ्याच्या जागी अंक मनोरा घेऊ आणि अंक मनोऱ्यावर आधारित प्रश्नांची आता आपण उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करू. बघा बाळांनो, या ठिकाणी आपल्याला एक अंक मनोरा दिलेला आहे. एक पासून सुरुवात केलेली आहे, एक दोन तीन चार पाच सहा अशा पद्धतीनं सव्वीस पर्यंतचे अंक इथं लिहिलेले आहेत. त्यावर आधारित आता प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. आता ह्या प्रश्नांची ज्यावेळेस अंक येतात, अक्षरांमध्ये आणि अंकांमध्ये एक मोठा महत्त्वाचा फरक आहे. तो म्हणजे अक्षरांमध्ये तुम्हाला एक एक अक्षर दिसायचं, इथं एक चार नऊ एक पाच अशी वेगवेगळे अंक दिसत आहेत, पण यांची फोड आपल्याला करत चालायची आहे. यांना जर का आपण एक म्हटलं तर हे दुसरी जोडी एकोणपन्नास उरू शकते, किंवा एक चार नऊ पंधरा, एक चार नऊ पंधरा हे असा अंकांचा एक काही आकार तयार होतो का याचा शोध घेण्याचा प्रयत्न करा. किंवा एक चार नऊ पंधरा, एक चार नऊ कुठे आहेत, नऊ इथे आहेत आणि पंधरा इथे आहेत, काही त्यांचा संबंध लागण्याचा शक्यता थोडीशी नाही आहे. पण जर आपण यांनाच जर का असं म्हटलं चौदा नऊ पंधरा, बघा चौदा नऊ पंधरा म्हणजे अशी एक टोपी तयार झाल्यासारखी दिसते तुम्हाला, चौदा नऊ पंधरा. तर लगेच याच्यात जर का हे डाव्या बाजून सुरुवात झाली, अशी सुरुवात आपण जर का उजव्या बाजून करून बघितली तर आपल्या इकडच्या साईडने एकोणावीस अंक दिसतोय आणि एकोणीस अंकापासून यांनी सुद्धा सुरुवात केलेली आहे ना, म्हणजे आपण आपला रस्ता खूप छान पद्धतीने आहे. बघा एकोणावीस तेरा अठरा आपल्याला नियम लक्षात आलेला आहे. फक्त इकडे डावीकडून सुरुवात केली, वर गेलो, इकडे उजवीकडून सुरुवात केली पण घड्याळीच्या विरुद्ध दिशेने आलो, एवढा इथलचा फरक आहे. नंतर इथे सहा दहा नऊ, बघा काय केलं, सहा दहा नऊ या ठिकाणी यांनी काय केलं, सहा दहा आणि नऊ अशा पद्धतीने गेलो. बघा आता इथे लक्ष द्यायचं, इथे त्यांनी बघा या ओळीतल्या दुसऱ्या अक्षरापासून सुरुवात केली, खाली आले आणि इकडच्या साईडने गेले. मग याच ओळीतलं हे जे दुसरं अक्षर आहे म्हणजे कोणतं अक्षर असणार, सात बारा तेरा हे उत्तर असण्याचे चान्सेस असू शकतात. किंवा आपण पर्याय बघूयात. बघा सात बारा, जसं इथून सुरुवात केली सहा, हा या लाईनमधलं दुसरं अक्षर होतं म्हणून डावीकडून दुसरं, तर उजवीकडून दुसरं अक्षर अक्षर होतं सात, सातमधून बारावर गेलो, बारावरून आपण तेरावर गेलो, म्हणून सात बारा तेरा असा पर्याय आहे का बघावर उत्तरामध्ये, तर आपल्याला एक नंबरमध्येच तो पर्याय दिसतोय, म्हणून आपलं उत्तर आहे एक नंबरचं. त्यानंतर सव्वीस अकरा, बघा सव्वीस अकरा, ही तर सव्वीस आहेत आणि अकरा इथे आहेत, काही संबंध लागतोय का नाही. मग सव्वीसचे आपण असं म्हणू शकतो की दोन सहा अकरा, किती दोन सहा अकरा. बघा दोन सहा अकरा जर का आपण म्हटलं तर आपल्याला इथे एक लाईन तयार होताना दिसते. बघा दोन सहा अकरा वरून खाली येणारी, डावीकडचं दुसऱ्या अंकापासून सुरू करून खाली येणारी लाईन दिसते. तर त्याला लिहिलं त्यांनी कसं, एक सतरा चार. बघा एक सतरा चार असं म्हटलं तर एक सतरा चार काही संबंध लागत नाही, पण याला जर का आपण अकरा सात चार म्हटलं तर बघा बाळांनो काय म्हटलं आपण, अकरा सात चार म्हणजे इथून याच अक्षरापासून वर गेलो तर आपल्याला असा एक व्ही आकार तयार होतोय. बघा खालून वर यायचं आणि वरून खाली, आणि जे जे तिसऱ्या नंबरचं अक्षर आहे त्याचा वापर डबल करायचा, अशा पद्धतीचा हा एक व्ही आपल्याला इथं तयार झालेला आहे. मग त्याच पद्धतीने आता नऊ पंधरा बावीस, बघा बाळांनो काय नऊ पंधरा बावीस वरून खाली आलो बाळांनो, म्हटल्यानंतर आता आपल्याला बावीस आकडा परत वापरायचा, म्हणून बावीस आकडा परत वापरून आपण जर का इथून वर गेलो तर आपल्याला तीन अक्षर अंक असे मिळतात बावीस सोळा अकरा. मग बावीस सोळा अकरा असणारा पर्याय कोणता, तर इथे आहे का बावीस, नाही, इथे आहे बावीस सोळा अकरा, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपले बरोबर उत्तर. बघा बाळांनो, जोपर्यंत तुम्ही अक्षरांमध्ये फोड करणं तुम्हाला समजणार नाही, अंक कसे फोडायचे ते अक्षरांमध्ये ओळख तुमची होणार नाही, तोपर्यंत तुमचा सराव होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला या प्रश्नांमध्ये थोड्या अडचणी जातील. पण तुम्ही वारंवार ह्या प्रश्नांची जर का फोड केली, सोडवली, आकार काढले, पेन्सिलचा उपयोग छान पद्धतीने केला, वेग रंगीत पेन्सिल जर का उपयोगात आणल्या तर तुम्हाला ही प्रश्न सोडवायला खूप आनंदाची होतील आणि खूप सोपे असे हे प्रश्न असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे दोन सहा अकरा बारा, दोन सहा अकरा बारा, दोन सहा अकरा बारा काही होत आहे का बघा. दोन सहा अकरा बारा, चला हे ठीक आहे, दोन सहा अकरा बारा दिसते. किंवा सव्वीस अकरा बारा काही आहे का बघा. जर का नाही तसं काही तर सव्वीस, कारण या दोघांची फोड घेतली आपण सव्वीस, तर सव्वीस अकरा खूप दूर गेलेत आणि बारा इथं आलेत, त्यांच्यामध्ये संबंध लागत नाही. पण इथे हा संबंध लागू राहिला बघा बाळांनो, कसा इथून सुरुवात केली दोन सहा अकरा बारा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचं एक अक्षर मिळते. याचा एक छोटासा आपण जर का आकार काढून ठेवला तर आपल्याला ते समजण्यासाठी सोपं होईल बघा. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, दुसरा अंक काय आला, चार सात अकरा दहा. बघा काय आलंय, चार सात अकरा दहा. दोन हा अंक आपण सुरुवात केली या ठिकाणून, तर याचाच विरुद्ध बाजूला अंक कोणता होता, चार. चारच्या नंतर लगेच खाली कोणता आला, सात. सातच्या शेजारी आला अकरा, म्हणजे हा तर तिसऱ्या नंबरचा अंक, याच्यावर आपण डबल आलो आणि नंतर इकडे डावीकडून सुरुवात केली आणि उजवीकडे उजवीकडून सुरुवात केली आणि नंतर डावीकडे आपण वळलो, म्हणजे या पद्धतीने इथे असा अक्षर आपल्याला मिळालं. मग याच पद्धतीने इथे बघा नऊ पंधरा बावीस तेवीस, नऊ नऊवरून पंधरावर आलो, बावीसवरून तेवीसवर आलो, असाच आकार तयार झाला नऊ पंधरा बावीस तेवीस. तर नऊच्या लाईनमध्येच त्याच्या नऊच्या विरुद्ध बाजूने अंक कोणता होता, तेरा. कोणता अंक होता, तेरा. म्हणून तेरापासून सुरुवात होणार, तेरा अठरा चोवीस तेवीस. बघा तेरा अठरा चोवीस तेवीस, म्हणून आपलं जे उत्तर आहे ते आहे तेरा अठरा चोवीस तेवीस. बघा इथे लिहित असताना थोडीशी अंक लिहित असताना एक अंक लिहिणे विसरलो, त्यामुळे ते तेरा अठरा चोवीस तेवीस हे आपलं पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर. तर बाळांनो तुम्हाला हा अक्षर मनोरावर आधारित प्रश्न तुम्हाला समजले असतील असं मी समजतो. आणि यासाठी तुम्हाला एक होमवर्क म्हणून एक अक्षर मनोऱ्याचं गणित देतो, तुम्ही ते सोडून बघावं. नंबर चार नंबरचं गणित यावर आधारित हे असे तीन प्रश्न आहेत. इथे तुम्हाला अकरा बारा तेरा पासून तर अडतीस पर्यंतचे अंक लिहिलेले आहेत. या अडतीस पर्यंतच्या अंकांपासून वेग वेगवेगळ्या पेन्सिलचा उपयोग करून तुम्ही छान पद्धतीने हे गणित सोडवा आणि आपले उत्तरा उत्तरे कमेंटमध्ये निश्चित पाठवा. एन एम एम एस परीक्षेमध्ये आपल्या सर्वांना खूप छान पद्धतीचे गुण मिळावेत अशी अपेक्षा बाळगतो. आणि आजची एन एम एस बौद्धिक क्षमता चाचणी सिरीजचे एक पाठ आपण इथे थांबूयात. धन्यवाद.